मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत शिवशक्ती शुगर येथे आणि बघू आता कोणत्या जातीचा साप तिथं मिळेल. आमचे सर्पमित्र आहेत सूरज शितोळे. एकदम आतल्या ठिकाणी, अडचणीच्या ठिकाणी आहे हा साप. आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या आता बघत आहेत.
हा आलोय. बॅटरी धरू काय?
बघू आता कोणत्या जातीचा साप मिळतो तिथं.
वरच जाऊया साप घेऊ ना.
इरोळ्या जातीचा साप आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या पकडलेले आहेत आणि बघू शकताय आपण, एकदम अडचणीच्या ठिकाणी होता हा साप.
हा जरा जरा
आता त्याला आमचे सर्पमित्र पकडलेले आहेत. इरोळ्या जातीचा हा साप आहे. पाण्याच्या ठिकाणी आढळतो हा साप. आता त्याला व्यवस्थितरित्या पॅक करून आप- आम्ही त्याला पर्यावरणामध्ये सोडू.